गौरी गणपतीचा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करतात. गौरी आगमनापासून सजावट करण्यामध्ये महिला आघाडीवर असतात. गौरी शंकराची कल्पकतेनं सजावट केली जाते. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं सहज सेवा मित्र मंडळामार्फत गौरी सजावट स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत सुषमा पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. गणेशोत्सवात गौरी शंकर आरास आणि सजावट घराघरात केली जाते. त्यामध्ये महिला उत्साहानं सहभागी होतात. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं गौरी सजावट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकोणतीस महिला सहभागी झाल्या होत्या. रांगोळी, आरास मांडणी, सजावट, व्यसनमुक्ती, स्त्री भ्रूणहत्या, प्लास्टिक मुक्ती, वृक्षारोपण या विषयावर कौशल्यपूर्ण कलात्मक सजावट महिलांनी केली होती. या स्पर्धेत सुषमा बाजीराव पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. कोमल पाटील यांनी द्वितीय तर तृतीय क्रमांक सुजाता चव्हाण यांनी पटकावला. उत्तेजनार्थ बक्षीस सुवर्णा पाटील, पूनम बेलेकर यांना देण्यात आलं. विजेत्या स्पर्धकांना संसार उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. स्पर्धेचं परीक्षण पूजा पाटील, राणी पाटील, राजश्री निचिते, सुवर्णा कुंभार, ज्योती पाटील, लता पाटील यांनी केलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक पवन पाटील, लता पाटील, मुख्याध्यापक एकनाथ कुंभार, शीला कुंभार, क्रांतिसिंह पाटील, निवास पाटील, आनंदा बेलेकर, डॉक्टर तानाजी पाटील, दिलीप पाटील, संभाजी पाटील, महादेव पाटील, बाळासो पाटील, सर्जेराव पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.